आज आपण उन्हाळी वाळवणातील अजून एक पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे साबुदाण्याचे पापड. इथे हे पापड तुम्ही बघू शकता एकदम पातळ स्वरूपाचे तयार झालेले आहेत आणि एकदम काचेसारखे ट्रान्सपरंट देखील आहेत. हे पापड बनवण्यासाठी फार जास्त वेळ देखील लागत नाही, अगदी इन्स्टंट असे हे पापड तुम्ही बनवू शकता. आज आपण इथे साबुदाणा भिजत न घालता हे पापड बनवणार आहोत. तळल्यानंतर हे पापड तुम्ही बघू शकता अगदी छान असे फुलतात देखील आणि एकदम पांढरे शुभ्र असे हे पापड तयार होतात. हे पापड बनवण्यासाठी आपल्याला इथे साबुदाणा भिजत घालण्याची अजिबात गरज नाहीये. साबुदाणा भिजत न घालता आपण हे पापड इथे बनवणार आहोत. चला तर वेळ न घालवता पटकन हे साबुदाण्याचे पापड कसे बनवायचे ते पाहूयात. साबुदाण्याचे इन्स्टंट पापड बनवण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे साबुदाणा. इथे हा मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तुम्ही वाटीच्या किंवा ग्लासच्या मदतीने साबुदाणा मोजून घेऊ शकता. साबुदाणा आपल्याला इथे मोजूनच घ्यायचा आहे, म्हणजे नंतर पाण्याचा अंदाज येतो. आता हा घेतलेला साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवून कढईमध्ये साबुदाणा टाकून घेतलेला आहे. गॅसच्या मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा साबुदाणा सतत हलवत छान असा भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजत असताना आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियमच ठेवायची आहे आणि साबुदाण्याला आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे साबुदाणा सर्व बाजूनी सारखा असा भाजला जातो. साबुदाणा भाजत असताना आपल्याला साबुदाण्याला अजिबात डाग वगैरे पडू द्यायचे नाहीयेत, त्याच्यामुळे आपल्याला साबुदाणा सतत हलवत राहायचा आहे. अशा पद्धतीने साबुदाणा भाजून घेतल्याने काय होते की जो साबुदाणा आहे तो हलकासा फुलतो आणि मग मिक्सरमधून तो पटकन बारीक होतो. इथे तुम्ही बघू शकता आपला जो साबुदाणा आहे तो छान असा भाजला गेलेला आहे आणि तो छान असा फुललेला देखील आहे. आता गॅस बंद करून हा साबुदाणा थंड होण्यासाठी ताटामध्ये काढून घेऊयात. इथे आपला साबुदाणा छानपैकी थंड झालेला आहे. आता हा साबुदाणा मिक्सरमधून बारीक करून घेऊया. शक्य होईल तेवढा आपल्याला साबुदाणा बारीक करून घ्यायचा आहे. इथे आपला साबुदाणा मिक्सरमधून बारीक करून झालेला आहे. मिक्सरमधून बारीक केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीचं आपलं साबुदाण्याचं पीठ तयार झालेलं आहे. आता हे साबुदाण्याचं पीठ आपल्याला चाळून न घेता असंच वापरायचं आहे. त्यासाठी हे साबुदाण्याचं जे पीठ आहे ते मी एका बाउलमध्ये काढून घेते. इथे हे साबुदाण्याचे पीठ मी चाळून न घेताच वापरते. हवं तर तुम्ही हे पीठ चाळून देखील घेऊ शकता. आता या तयार करून घेतलेल्या पिठामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचे. तर ज्या वाटीने साबुदाणा मोजून घेतलेला होता त्याच वाटीने आपल्याला यामध्ये 2 वाट्या पाणी टाकून घ्यायचं आहे. तर या वाटीने मी साबुदाणा मोजून घेतला होता, तर त्याच वाटीने मी 2 वाट्या पाणी यामध्ये टाकून घेते. ज्या वाटीने आपण साबुदाणा मोजून घेतलेला होता त्या वाटीने आपल्याला टोटल 8 वाट्या पाणी इथे लागणार आहे. त्याच्यामधील 2 वाट्या पाणी यामध्ये मी टाकून घेतले. आता हे पाणी आपल्याला या पिठामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. या पिठामध्ये आपल्याला अजिबात गाठी वगैरे ठेवायचे नाहीत, एकदम स्मूथ असं बॅटर याचं तयार करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारचं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. अजून 1 वाटी पाणी यामध्ये मी टाकून घेते. या साबुदाण्याच्या पिठामध्ये टोटल मी 3 वाट्या पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हे सर्व छान असे मिक्स करून घेऊयात. आपण साबुदाणा मिक्सरमधून बारीक करून घेतल्याने काय होते की जे साबुदाण्याचं पीठ आहे ते खूप साऱ्या प्रमाणामध्ये पाणी शोषून घेतं. तर इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारचं आपलं जे बॅटर आहे ते तयार झालेलं आहे.
आता आपण पुढची प्रोसेस करूया. इथे मी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे. आता या पातेल्यामध्ये आपल्याला 5 वाट्या पाणी टाकून घ्यायचं आहे. टोटल आपल्याला इथे 8 वाट्या पाणी लागणार आहे. त्याच्यामधील 3 वाट्या पाणी आपण साबुदाण्याच्या पिठाचं बॅटर बनवण्यासाठी वापरलेलं होतं आणि उरलेलं 5 वाट्या पाणी या पातेल्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर 5 वाट्या पाणी इथे मी पातेल्यामध्ये टाकून घेतले. आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि हे पाणी आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. पाण्याला आपल्याला उकळी वगैरे येऊ द्यायची नाही, फक्त आपल्याला पाणी हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं पाणी हलकंसं गरम झाले. आता यामध्ये आपण जे तयार करून घेतलेलं साबुदाण्याच्या पिठाचं बॅटर आहे ते सर्व टाकून घ्यायचं आहे. हे बॅटर पाण्यामध्ये टाकत असताना गॅसची फ्लेम मीडियम ते लो ठेवायची. तसेच पाण्यामध्ये बॅटर टाकून घेतल्यानंतर ते सतत हलवत राहायचं आहे, कारण पाण्यामध्ये बॅटर टाकल्यानंतर याच्या गाठी होऊ शकतात. तसेच हे जे बॅटर आहे ते खाली पातेल्याला बुडाला चिकटू देखील शकतं. आता हे बॅटर तुम्ही पाहू शकता दुधासारखं पांढरं दिसत आहे, पण जसं जसं हे बॅटर शिजत जाईल तसं तसं ते काचेसारखं पारदर्शक दिसण्यास सुरुवात होते. साधारण 10 मिनिटे झालेले आहेत. आता हे बॅटर आपलं घट्ट होण्यास सुरुवात झालेली आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि हे बॅटर आपल्याला सतत अशा पद्धतीने हलवत राहायचं आहे. आता या बॅटरमध्ये आपण मीठ टाकून घेणार आहोत. तर वाळवणाचा कोणताही पदार्थ बनवताना त्याच्यामध्ये मीठ टाकताना थोडंसं कमीच टाकायचं आहे, कारण वाळवणाचा पदार्थ वाळवल्यानंतर तो कमी होतो. तर यामध्ये आता मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ या बॅटरमध्ये आता चांगले मिक्स करून घेऊयात. आता गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवरती हे बॅटर आपल्याला शिजत ठेवायचं आहे. मध्ये मध्ये हे बॅटर आपल्याला हलवायचं देखील आहे. आपलं बॅटर शिजते तोपर्यंत इथे मी 2 कच्चे बटाटे घेतलेले आहेत. आता या बटाट्याचा साल आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे साबुदाण्याचे पापड मी बटाट्याचा किस टाकून बनवत आहे. हवं तर तुम्ही बटाट्याचा किस न टाकता देखील हे पापड बनवू शकता. तर इथे मी दोन्ही पण बटाट्याचं वरचं साल काढून घेतलेलं आहे. आता हे बटाटे आपल्याला किसणीने किसून घ्यायचेत. तर बटाटे किसून घेण्यासाठी इथे मी छोटीच किसणी वापरत आहे. आता या किसणीने मी दोन्ही पण बटाटे किसून घेते. इथे आपले दोन्ही पण जे बटाटे आहेत ते मी किसून घेतलेले आहेत. आता किसलेले बटाटे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. हा बटाट्याचा किस आपल्याला पाण्याने 3 ते 4 वेळा स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे, कारण बटाट्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये स्टार्च असतं, ते निघून जाईपर्यंत आपल्याला बटाट्याचा किस धुवून घ्यायचा आहे. इथे मी बटाट्याचा किस 4 पाण्याने स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. आता याच्यामधील पाणी तुम्ही पाहू शकता अगदी ट्रान्सपरंट आणि स्वच्छ असं दिसत आहे. आता या पाण्यामधील बटाट्याचा किस दोन्ही हातांच्या मदतीने पिळून आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने 25 ते 30 मिनिटे झालेले आहेत. इथे हे बॅटर तुम्ही बघू शकता शिजत आलेलं आहे आणि हलकंसं ट्रान्सपरंट देखील दिसत आहे. आता यामध्ये आपल्याला बटाट्याचा किस टाकायचा आहे आणि तो बॅटरमध्ये चांगला मिक्स देखील करून घ्यायचा आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम करून मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे बॅटर 10 ते 15 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे, कारण यामध्ये आता आपण बटाट्याचा किस टाकलेला आहे आणि तो देखील शिजणं गरजेचं आहे. 15 मिनिटे झालेले आहेत. आता हे बॅटर तुम्ही बघू शकता अगदी ट्रान्सपरंट झालेलं आहे. आता हे बॅटर चेक करून बघूयात. यामध्ये टाकलेला जो बटाट्याचा किस आहे तो चांगला शिजला गेलेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि हे पातेलं गॅसवरून खाली उतरवून घ्यायचं आहे. आता हे बॅटर खूप गरम आहे, त्याच्यामुळे आपल्याला 15 ते 20 मिनिटे हे बॅटर हलकंसं थंड करून घ्यायचं आहे आणि मग आपण याचे पापड प्लॅस्टिकच्या पेपरवरती वाळत घालणार आहोत. तोपर्यंत आपल्याला 15 ते 20 मिनिटे हे बॅटर थंड करून घ्यायचे आणि मध्ये मध्ये ते हलवायचं देखील आहे.
तर 15 ते 20 मिनिटे झालेले आहेत. हे बॅटर आपलं हलकंसं थंड झालेलं आहे. आता यामध्ये टाकायचे आहेत अर्धा चमचा चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्स टाकणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तसेच चिली फ्लेक्स टाकताना आपल्याला ते एकदम शेवटी टाकायचे आहेत, कारण पापडचा कलर आहे तसा राहतो. चिली फ्लेक्स यामध्ये मी चांगले मिक्स करून घेतलेले आहेत. आता याचे आपल्याला पापड घालून घ्यायचे आहेत. तर पापड घालण्यासाठी इथे मी प्लॅस्टिकचं पेपर खाली अंथरून घेतलेला आहे. आता यावरती आपण अशा पद्धतीने पळी पापड घालून घेऊयात. तुम्हाला हव्या तशा छोट्या किंवा मोठ्या आकारांमध्ये हे पापड तुम्ही घालून घेऊ शकता. फक्त पापड घालताना आपल्याला ते हलकेसे जाडसरच घालायचे आहेत, कारण हे पापड वाळल्यानंतर अगदी पातळ होतात. सगळे पापड मी येथे कागदावरती घालून घेतलेले आहेत. हे पापड तुम्ही बघू शकता अगदी ट्रान्सपरंट स्वरूपाचे तयार झालेले आहेत. कागदावरती ते अगदी दिसत देखील नाहीयेत. आता हे पापड मी घरामध्येच फॅनखाली सुकवून घेणार आहे. हवं तर तुम्ही उन्हामध्ये देखील हे पापड वाळवून घेऊ शकता. दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता कागदावरून हे पापड अगदी अलगद निघतात, कागदाला अजिबात चिकटत नाहीत. इथे आपले साबुदाण्याचे पळी पापड वाळवून तयार झालेले आहेत. 2 दिवस हे पापड मी घरामध्येच फॅनखाली सुकवून घेतले आणि नंतरचा एक दिवस थोडा वेळ उन्हामध्ये हे पापड मी वाळवून घेतलेले आहेत. हा पापड तुम्ही बघू शकता कागदासारखा एकदम पातळ असा तयार झालेला आहे. तसेच काचेसारखे एकदम ट्रान्सपरंट असे हे पापड तयार होतात. तसेच या पापडचा तुम्ही रंग देखील बघू शकता, एकदम पांढरे शुभ्र असे हे पापड तयार झालेले आहेत. आता काही पापड मी तुम्हाला तळून देखील दाखवते. तेल चांगलं गरम झाल्यानंतर तेलामध्ये पापड टाकायचा आहे. इथे हा पापड तुम्ही बघू शकता अगदी मस्त असा फुललेला आहे. अगदी दुप्पट तिप्पट हे पापड फुलतात आणि एकदम खुसखुशीत स्वरूपाचे हे पापड तयार होतात.
बऱ्याच वेळा काय होतं की जेव्हा आपल्याला साबुदाण्याचे पापड बनवायचे असतात तेव्हा आपल्याला पूर्वतयारीही करावी लागते. जसं की साबुदाणा आधी भिजत घालावा लागतो आणि मग आपण त्यापासून पापड बनवतो. पण तुम्हाला जराही पूर्वतयारी न करता जर साबुदाण्याचे पापड बनवायचे असेल तर तुम्ही अशा पद्धतीचे साबुदाणा जराही न भिजवता इन्स्टंट असे हे पापड बनवू शकता.
तसेच हा पापड तुम्ही तळल्यानंतर देखील बघू शकता अगदी पांढरा शुभ्र असा हा पापड तळलेला आहे. इथे काही पापड मी तळून घेतलेले आहेत. याचा रंग तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर आणि मस्त असे आपले पापड तयार झालेले आहेत. एक पापड इथे मी तुम्हाला तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता अगदी खुसखुशीत स्वरूपाचे हे पापड तयार झालेले आहेत. आज मी तुमच्यासोबत अगदी परफेक्ट असं प्रमाण वापरून इन्स्टंट साबुदाणा पापडची रेसिपी शेअर केलेली आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ पाहिल्यानंतर व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच करा. तसेच माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर तसेच subscribe करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.